मोहाडी व परिसरातील शेतकऱ्यांना महावितरणाच्या गलथान कारभारांचा मोठा फटका बसत आहे. उन्हाळी धान शेतीसाठी आवश्यक ओलीत न मिळाल्यामुळे पिके करपण्याच्या मार्गावर आहे. सध्या महावितरणकडून केवळ आठ तास वीज पुरवठा केला जातो, मात्र त्यातूनही ट्रिपिंग, लो व्होल्टेज, तांत्रिक बिघाड आणि अनियमित वीज पुरवठ्यांमुळे प्रत्यक्षात केवळ सहा तास सुद्धा वीज मिळत नाही. पाण्याअभावी धान शेतीला मोठ्या भेगा पडू लागल्या असून शेतकरी सध्या हतबल झाले आहे. या समस्येकडे महावितरण प्रशासन पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी आंधळगाव येथील वीज वितरण केंद्रावर हल्लाबोल मोर्चा काढलाय. वीज पुरवठा आठ तासाऐवजी बारा तास करण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा यावेळी देण्यात आलाय. शेतकऱ्यांनी वारंवार अधिकाऱ्यांकडे तक्रार केल्या, मात्र प्रतिसाद मिळत नसल्याने संतप्त शेतकऱ्यांनी थेट रस्त्यावर उतरून संघर्षाची भूमिका घेतली आहे. महावितरणकडून रात्रीच्या वेळी वीज पुरवठा केला जातो, मात्र रात्री शेतात काम करताना शेतकऱ्यांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागतं. साप, जंगली प्राणी तसेच इतर धोके यामुळे शेतात काम करणं अत्यंत कठीण होतं. याशिवाय कमी व्होल्टेज, तासन तास वीज गायब होणे, ट्रान्सफॉर्मर जळणे यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. शासनाने यावर त्वरित उपाययोजना करावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. या आंदोलनात आंधळगाव, नेरला, मलिदा, पालडोंगरी, अकोला टोला, चिचोली येथील दीडशे ते तीनशे शेतकऱ्यांनी सहभाग घेतलाय. महेश ढेंगे, कैलास मते सरपंच मलिदा, संजीव मते अध्यक्ष विविध सेवा सहकारी संस्था, अरविंदजी कारेमोरे, नरेश कारेमोरे, महेश गभणे सरपंच आंधळगाव, रवी धुमनखेडे माजी उपसरपंच मलिदा, डॉक्टर हिमांशू मते, नेमा वणवे, राजू दहेकर, लीलाधर पाटील, होमदेव बुराडे, मारुती नागोसे, लाला शेलोकर, महेश वणवे, प्रवीण सार्वे, मोहन पाटील, सुधाकर ढोले, गणेश मारवाडे, पंकज ढेंगे, हरी येरपुडे, गोविंद लांडगे, तुषार बुराडे, महेश पिकलमुंडे, राजेश बुराडे, व्यास डोंगरवार, मनोज निपाणी, विलास शेंडे, मंगेश टाले, श्रीधर गभणे, वसंत माटे, अतुल पाटील, अनिल तितरमारे यांसह मोठ्या संख्येनं शेतकरीगण उपस्थित होते. शेतकऱ्यांचा हा संघर्ष त्यांच्या हक्कासाठी आहे. देशाच्या कृषी अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या शेतकऱ्यांना वीज पुरवठा मिळावी ही त्याची मूलभूत गरज आहे. शासनानं तातडीनं यावर निर्णय घ्यावा, अन्यथा शेतकऱ्यांचं हे आंदोलन आणखीनच चिघळेल किंवा तीव्र होईल. Garja Maharashtra twenty four news करिता मंगेश डहाके सोबत रश्मित रामटेके, मोहाडी, भंडारा.
नमस्कार, मी महेश ढेंगे. मी भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यातील आंधळगाव या गावचा एक छोटासा कास्तकार आहे. माझ्याकडे पंचवीस एकर शेती आहे. तर आता सध्या महावितरण कंपनीकडून आम्हाला अ, उन्हाळी धानासाठी आठ तास विद्युत पुरवठा पुरवठा मिळतो. त्या आठ तासामधूनही लाईट ट्रिप होणे, अ, फेस उडणे याच्यामध्ये अ, दोन तास लाईट कपात होते आणि आमच्या उन्हाळी धानासाठी अ, सहा तासात अ, ओलीत होत नाही. त्या अ, त्यामुळे आ, आमच्या शेताला भेगा पडून अ, शे पिकाचे नुकसान होत आहे. आमची महावितरण कंपनीला हीच एक आग्रहाची विनंती आहे की त्यांनी आम्हाला बारा तास विद्युत पुरवठा द्यावा की ज्यामुळे आमच्या शेताला अ, ओलीत करता येईल आणि आमचे जे शेताला भेगा पडून राहिला त्याचे नुकसान होणार होऊन राहिला तो नुकसान होणार नाही. आणि आम्ही आज अ, दिनांक तेरा तेरा तीन दोन हजार पंचवीस आज ठिकाणी आज दुपारी एक वाजता आम्ही महावित अ, महावितरण ऑफिस आंधळगावला निवेदन दिलेलं आहे. तर त्यांनी जर आमच्या सात दिवसात जर या निवेदनाच्या काही उत्तर दिलं नाही तर आम्ही अ, रास्ता रोको आंदोलन करू, हीच आम्हा शेतकऱ्यांतर्फे कळकळीची विनंती.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.